हॅलो, कसे आहात? किचन आईच्यामध्ये आपलं स्वागत. आज आपण करणार आहोत चटपटीत कैरी. म्हणजे स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतली. आपण याची साल काढून पातळ चिप्स करायची आणि चटपटीत करायची. त्यासाठी साहित्य बघू काय चटपटीत करण्यासाठी लागते ते. मिरची पावडर, धने पावडर, जिरे पावडर, साखर, मीठ, काळं मीठ, हिंग. चला आपण सुरुवात करू. स्वच्छ धुतल्या, धुवून पुसून घेतल्या, ते आपण काढून टाकूया वरचा देठ. त्याच्यात चीक असते. चीक ही आपल्या चेहऱ्याला अगर हाताला जर सहज आपल्या हाताला लागून ते चेहऱ्याला जर लागलं अशा फोडं येतात मोठे मोठे. तिथंही आपण सालं काढू. हे आपण आता सालं काढून घ्यायचे. आता आपले सालं काढून झाले तर आपण आता याचे काप करू. कोयीला आलाय आंबा, कोई बनली याच्यात आता. त्याच्याने आपल्याला साईडचंच काढून घ्यायचे. असे काढून घेऊन इतके जाड काप करायचे असे. एवढे जाड करायचे म्हणजे काय होतं, वाळून यायचे पातळ होते. एवढी साईज करून घेऊ आपण सगळे. चला आपले आपले काप करून घेतलेत कैरीचे. आपण याला सगळा मसाला लावू. लाल मिरची, काळं मीठ, आपलं साधं मीठ, पिठी साखर, जिरे पावडर आणि धने पावडर. हे आपण सगळे एकत्र करून घेऊ.
आपल्याला जर हळद टाकायची असली तर आपण हळद बी टाकू शकतो. आपला हे सगळा मसाला आता एकत्र झाला आहे. तर आपण ही कैरी टाकून घेऊ. आपल्याला सीझन नसलं ना, आपल्याला अशी चटपटीत कैरी जर खावाटली तर अशी वाळवून ठेवून आपण सीझन नसताना सुद्धा खाऊ शकतो वर्षभर. तर आपण एकत्र करून घेऊ. असं चमच्याने मिक्स करण्यापेक्षा असं केलं ना तर सगळीकडे लागते. करून आपण आता या फोडी वाळत ठेवू. बघा मस्त चटपटीत अशी पण खायला वल्ली ताजी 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 अशी चटपटीत पण कैरी खाऊ शकतात, भारी लागते. बघताच तोंडाला पाणी सुटतं अशी चटपटीत कैरी बघितली की. चला आपण आता ही ताटात एक एक पीस साईडला करून ठेवून देऊ. असं मसाला मिक्स केला की लगेच ताबडतोब अशी एक बाजूबाजूला ठेवायची, नाही काय होतं लगेच पाणी सुटते. त्याच्यामुळे आपण लगेच ताटात पीस ठेवून टाकूया. असे करून मस्त उन्हाला ठेवून द्यायची, चांगले खमंग वाळून द्यायचे. बरं आता आपल्या अशा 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 बाजू साईड ठेवायची थोडीशी, त्याला एकदम चिकटून नाही ठेवायची. एकदम चिकटून ठेवले लगेच त्याला पाणी सुटते. तर अशा 2-3 दिवस चांगल्या वाळूपर्यंत उन्हाला ठेवून द्यायचे. आपले आता एक साईड वाळली, आपण याला उलटी करून आणखी 2 दिवस वाळायला ठेवू. असे उलट्या करून वाळून ठेवल्या मग अशी भरपूर करून आपण हे वर्षभर टिकवण्यासाठी ठेवू. त्याचे आपल्याला पावडर पण करता येते, पण असे खायला पण चटपटीत कैरी चांगली, बघताच तोंडाला पाणी सुटते. बघ किती भारी झाली, वास सुकून एका दिवसात एवढी सुकली. आणखी 2 दिवस चांगली वाळून द्यायची. आता याला आपण अशी उलटी करून वाळत घालू. चला आपली कैरी मस्त खमंग वाळली, 5-6 दिवस वाळून दिली चांगली. आता या अशी कैरी करून ठेवायची, सीझन नसताना वर्षभर खायची. चला आपण आता ही बंद बरणीमध्ये भरून ठेवू. चला अशी कैरी पॅक बरणीमध्ये भरून ठेवा, स्टॉक ठेवा.
चला, किचन आईच्यामध्ये चटपटीत कैरी तयार झाली. अशी करून पहा, खा, लाभ घ्या. चला तर भेटू मग पुढच्या रेसिपीला. Thank you.